श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी शर्मिला. माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं आणि स्वामी भक्तांचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, आनंदाचा आणि स्वामीमय जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 4 ऑगस्टला दुसरा श्रावणी सोमवार आहे. आणि बघा, श्रावण हा महिना अतिशय पवित्र आणि शुभ मानला जातो. हा संपूर्ण महिना भगवान महादेवांना समर्पित आहे. या महिन्यामध्ये भगवान महादेवांची उपासना, सेवा, व्रत, वैकल्य केली जातात. सोमवार हा समर्पित असणारा दिवस आहे आणि यामुळे आपण श्रावण महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत जे आहे ते करत असतो, जेणेकरून भगवान महादेवांची आणि माता पार्वतीची आपल्यावरती आशीर्वाद प्राप्त होतात. धार्मिक दृष्टीने श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी एक विशेष असं महत्त्व दिलं जातं. म्हणून प्रत्येक सोमवारी आपण विविध प्रकारचे धान्य हे शिवामूठ म्हणून महादेवांना अर्पण करत असतो. तर बघा, दुसऱ्या श्रावण सोमवारची शिवामूठ जी आहे ती आहे तीळ आणि म्हणूनच आपल्याला पांढरे तीळ जे आहेत ते शिवामूठ म्हणून अर्पण करायचे आहेत. तसेच या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. तर बघा, आज असाच एक प्रभावी उपाय आणि सेवा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तो उपाय तुम्ही उद्या दुपारी श्रावणी सोमवारी काहीच नाही केले तरी चालेल, परंतु इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्याने तुमचे जे शत्रुत्व आहे किंवा तुमच्या पाठी जी शत्रुपीडा आहे ती नष्ट होईल आणि घरामधील अडचणी, नकारात्मकता दूर होईल. तसेच घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून अशी प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा दिवा लावायचा आहे. कोणत्या वेळेमध्ये लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदा जर चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि तो 12च्या अगोदरच करायचा आहे. आणि हा एक दिवा जो आहे तो 12 वाजायच्या आत आपल्याला आपल्या घरात लावायचा आहे. आणि या श्रावण सोमवारी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला महादेव शीघ्र फळ देत असतात. या श्रावण महिन्यामध्ये भगवान महादेव हे पृथ्वीवर आलेले असतात, त्यामुळे वातावरणामध्ये शिवतत्व हे सकारात्मक लहरी ज्या आहेत त्या जास्त प्रमाणात सक्रिय असतात आणि म्हणून या महिन्यामध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ जे आहे ते मिळत असतं. जर तुमच्या घरामध्ये काही दोष असेल, काही वारंवार अडचणी येत असतील किंवा घरामध्ये काही नकारात्मक ऊर्जा असेल तर यामुळे तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये कोणताही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असतील, घरात पैसा टिकत नाही, आलेला पैसा घरातून निघून जातो, घरामध्ये आजारपण आहे, यासारख्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या दूर होण्यासाठी हा उपाय जो आहे तो अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच बघा, तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्या कुटुंबाची प्रगती होत नसेल तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा. हा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तो अतिशय प्रभावी आणि सात्विक असा हा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. दुसरा श्रावणी सोमवार असल्यामुळे आपलं व्रत असणार आहे, म्हणून सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर तीळ आणि थोडंसं दूध टाकून त्यांनी स्नान करायचं. त्यामुळे त्यांनी शरीर आपलं पवित्र होतं आणि आपण दिवसभरामध्ये जे काही उपाय करतो किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ मिळत असतं. तर बघा, स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील विधिवत पूजा करायची देवांची. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून शिवलिंगावरती अभिषेक करायचा. आता बघा, आपण इतर दिवशी शिवलिंगावरती सहज अभिषेक करत नाही, परंतु श्रावण महिना आहे हा महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी खूप कालावधी शुभ मानला जातो आणि म्हणूनच त्यामुळे तुम्ही 11 पळी शुद्ध पाणी जरी अभिषेक केला तरी चालेल. बघा, तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही पंचामृताने, गंगाजलने अभिषेक करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण जे आहे ते आपलं प्रसन्न करायचं आणि नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एक पाट घ्यायचा, त्यासाठी त्याच्यावरती पांढऱ्या रंगाचं वस्त्र ठेवायचं. यानंतर तुम्हाला थोडेसे मुळभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या पाटाच्या मधोमध तुम्हाला हे तांदूळ ठेवायचे आहेत त्या पांढऱ्या वस्त्रावरती. आणि नंतर यावरती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर ते त्या तांदळावरती ठेवायचं आहे. आता बघा, जर तुमच्या देवघरात शिवलिंग नसेल तर तुम्ही मातीचा शिवलिंग आहे ते तुम्हाला बनवायचं आहे आणि त्याचं एक छोटंसं शिवलिंग बनवा तुळशीतल्या मातीचं आणि मग तो तुम्ही त्या तांदळावरती त्या पाटावरती ठेवू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला 21 पांढरे तीळ जे असतात ते घ्यायचे आहेत आणि तीळ जे आहेत ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि दिवा देखील घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा प्रदान करत असतो आणि दिव्याला सुद्धा दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले जाते. आणि म्हणूनच या प्लेटमध्ये 21 पांढरे तीळ घ्यायचे. त्या तिळावर तुम्हाला थोडीशी विभूती टाकायची आहे. जर तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्ही भस्म टाकू शकता, नसेल तर अगरबत्तीची विभूत टाकली तरी चालेल. त्यानंतर तुम्हाला एक दिवा ठेवायचा आहे. दिवा तुम्ही कोणत्याही धातूचा घेऊ शकता, कणकेचा घ्या, स्टीलचा घ्या, पितळेचा, मातीचा घ्या, कोणताही घेतला तरी चालेल. आता बघा, त्या दिव्यामध्ये आपल्याला पंचमुखी वात लावायची आहे. 5 वाती ज्या आहेत त्या तुम्हाला एकत्र करून ह्या ज्या पाच वातींची एक वात तयार करायची आणि ती त्या दिव्यामध्ये घालायची आणि या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप घालण्याचा प्रयत्न करा, तूप आणि तो दिवा तुम्हाला तिथे ठेवून प्रज्वलित करायचा आहे. की दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती ही जी ओवाळून घ्यायची आहे. आणि यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती सुद्धा भस्म लावायचा. बेलाची पानं असेल तर ती अर्पण करा, पांढरी फुलं असतील तर ती अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं. आणि यानंतर तुम्हाला तिथेच बसून 21 पांढरे तीळ जे आहेत ते तुमच्या हातात घ्यायचे आणि 16 वेळा कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. आणि हे 21 काळे तीळ जे आहेत ते तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करून शिवलिंगावरती अर्पण केल्यामुळे त्यांनी काय होईल की तुमच्या इच्छा पूर्ण होतील. तर बघा, हा दिवा तुम्ही सकाळी लावल्यानंतर कमीत कमी संध्याकाळी प्रदोष काळापर्यंत तरी तेवत तो राहील असा तुम्हाला विशेष काळजी घ्यायची. चुकून दिवा विझला तर तुमच्या मनामध्ये शंका आणता, तर म्हणून हा दिवा प्रज्वलित करायचा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला जे आपण घेतलेलं आहे ते देवघरामध्ये ठेवून द्यायचं. तसेच शिवलिंगाच्या खाली आपण जे पांढरे तांदूळ घेतलेले होते ते पक्ष्यांना खाऊ घालायचे आणि दिव्याखाली जे 21 पांढरे तीळ आणि विभूती होती तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे आणि त्याने स्नान करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा एक छोटासा उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या घरात करायचा आहे. अतिशय प्रभावी असा सात्विक उपाय हा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरात असलेले सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर असा हा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून बघा.
घरात जर तुम्हाला सूतक असेल, स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही. बघा, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर वाटत असेल की माझ्याबरोबर इतरांचंही कल्याण व्हावं तर त्यांना देखील हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत बघा, सर्वांना श्री स्वामी समर्थ.